नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशील कोडापे, PRASHIL SIR या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत करत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, T R T I मार्फत अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना निशुल्क सहा महिन्याकरिता पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण आणि बहात्तर हजार रुपयाची शिष्यवृत्ती योजना या योजनेकरिता ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले असून या ऑनलाईन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आहेत आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या तारखेला ज्या कोणाच्या फॉर्ममध्ये काही चुका असेल या चुका सुधरवण्यासाठी चौदा ऑक्टोबर ही तारीख दिलेली आहे. आज तुमच्यासमोर येण्याचं कारण हे आहे विद्यार्थी मित्रांनो की अशा असंख्य आदिवासी विद्यार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेण्याकरिता ऑनलाईन फॉर्म भरलेले आहे. मात्र ऑनलाईन फॉर्म भरल्याच्या नंतर, सबमिट केल्याच्या नंतर, सेव्ह अँड लॉक केल्याच्या नंतर विद्यार्थी मित्रांनो T R T I मार्फत काही फॉर्मला अप्रूव्ह मिळालेला आहे, काही फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. आजचा तुमच्यासमोर येण्यामागचं कारण हेच आहेत की फॉर्म भरल्याच्या नंतर आपल्याला तुम्हाला तुमचा फॉर्म चेक करायचा आहे की तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे की तुमच्या फॉर्मला अप्रूव्ह आलेला आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण हेच पाहणार आहोत की जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर त्या फॉर्मला त्या फॉर्मचं करेक्शन करून कशा पद्धतीने सबमिट करायचं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना शेवटल्या प्रोसेसला अशा पद्धतीने देण्यात आलेला आहे. त्यानंतर सेव्ह अँड लॉक केल्याच्या नंतर, त्यानंतर काय सेव्ह अँड लॉक केल्याच्या नंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीचा डिस्प्ले होणार, फॉर्म अशा पद्धतीचा होणार. आता बघा या ठिकाणी तुम्हाला पेंडिंग स्टेटस दे दाखवत आहे. कोणतं स्टेटस दाखवत आहे? पेंडिंग स्टेटस दाखवत आहे. मग आता विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरल्याच्या नंतर अशा पद्धतीचं स्टेटस तुमच्या तुमच्या आय डीवरती असणारच, जोपर्यंत तुमच्या फॉर्मला अप्रूव्ह येणार नाही. त्यानंतर बघा, जर तुमचा फॉर्मला अप्रूव्ह आल्याच्या नंतर बघा या ठिकाणी डायरेक्ट काय लिहिलेलं आहे, अप्रूव्ह. म्हणजे या ठिकाणी समजून जायचं की तुमचा फॉर्म T R T I मार्फत काय झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे. तुमच्या फॉर्ममध्ये काहीही त्रुटी राहिलेल्या नाहीत, कोणत्याही चुका नाहीत, त्याच्यामुळे T R T आयने काय केलेलं आहे, तुमचा फॉर्म अप्रूव्ह केलेला आहे. त्यानंतर बघा, ज्या कोणत्या विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये ज्या कोणत्या विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये चुका आलेल्या असेल, चुका राहिलेल्या असेल, डॉक्युमेंट्स अपलोड करत असताना डॉक्युमेंट्स चुकीचे डॉक्युमेंट्स चुकीच्या ठिकाणी अपलोड केलेले असेल किंवा एखाद्या डॉक्युमेंट्सवरचा बारकोड चुकीचा टाकलेला असेल किंवा तुमचे डॉक्युमेंट्स हे ब्लर असेल, स्पष्ट नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होण्याचे चान्सेस जास्त असतात. बघा, अशा पद्धतीचा काय होणार, तुम्हाला मॅसेज डिस्प्ले होणार तुमच्या आय डीवरती. मग बघा, तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तुमचा फॉर्म जर रिजेक्ट झाला असेल तर घाबरून जायचं काहीही कारण नाही. हा रिजेक्ट झालेला फॉर्म तुम्हाला रिसबमिट करता येते मित्रांनो. तुम्हाला काय करता येतं? रिसबमिट करता येतं. आणि आज आपण तीच पद्धत पाहणार आहोत की रिजेक्ट झालेला फॉर्म कशा पद्धतीने रिसबमिट करायचा. तर बघा, आता पुढे जाऊया विद्यार्थी मित्रांनो. बघा, रिजेक्ट झाला आहे आपला फॉर्म. आता रिजेक्टचं कारण आपल्याला शोधावं लागेल. फॉर्म काय झालेला आहे? रिजेक्ट झालेला आहे. मग रिजेक्टचं काय शोधायचं आहे आपल्याला? कारण शोधायचं आहे. तर या ठिकाणीच बघा, view other reason, form reject होण्याचं रिझन काय आहे, फॉर्म रिजेक्ट होण्याचं रिझन काय आहे. जर आपण या ब्ल्यू बटनवरती क्लिक केलं, आपण काय आपल्याला काय करायचं आहे, या ब्ल्यू बटनवरती काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या ब्ल्यू बटनवरती क्लिक झाल्याच्या नंतर बघा, अशा पद्धतीचा मॅसेज काय होणार, डिस्प्ले होणार. अशा पद्धतीचा मॅसेज. काय रिझन आहे बघा, validity number, barcode number not match, की बाबा या विद्यार्थ्याने जी व्हॅलिडिटी नंबर त्या ठिकाणी टाकलेला आहे तो आणि त्याच्या व्हॅलिडिटीवरती असलेला नंबर काय होत नाही, मॅच होत नाही. हे रिझन टी आर टी आयने दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे सदर उमेदवाराचा फॉर्म काय झालेला आहे, रिजेक्ट झालेला आहे. मग आता फॉर्म रिजेक्ट झाला, मग आता ही चूक कशी दुरुस्त करायची, फॉर्म रिजेक्ट झाला ही चूक कशी दि सुधरवायची, ही चूक कशी दुरुस्त करायची ते बघा आता. ठीक आहे, आता बघा कुठे जायचं आहे आपल्याला चूक दुरुस्त करण्यासाठी. <clears throat> चूक दुरुस्त करण्यासाठी बघा आपल्याला कुठे जायचं आहे. बघा इथे काय इंस्ट्रक्शन आहे, इथे फिल अप्लिकेशन फॉर्म आहे, इथे प्रोफाईल आहे आणि इथे सपोर्ट आहे. तर आपल्याला कुठे जायचं आहे, फिल अप्लिकेशन फॉर्मवर जायचं आहे. कुठे जायचं आहे, fill application form. Fill application फॉर्मला क्लिक केल्याच्या नंतर, फिल अप्लिकेशन फॉर्मला काय क्लिक केल्याच्या नंतर बघा आपल्यासमोर या अशा पद्धतीचा डिस्प्ले येतील. अशा पद्धतीचा काय येतील? डिस्प्ले येतील. मग इथे बघा, आता आपल्याला कोणतं रिझन दिलेलं होतं की बाबा कास्ट व्हॅलिडिटीवरचा बारकोड नंबर चुकीचा आहे. कास्ट व्हॅलिडिटीवरचा बारकोड नंबर काय दिलेला आहे? चुकीचा आहे. मग आता आपल्याला माहिती आहे की आपण कोणत्या डॉक्युमेंट्सची माहिती कुठे कुठे भरलेली आहे. बघा, पर्सनल डिटेल्समध्ये आपण काय भरलेलं आहे? आपलं स्वतःचं नाव वगैरे, आपल्या स्वतःबद्दल माहिती दिलेली आहे. ॲड्रेस डिटेल्समध्ये काय दिलेलं आहे? आपण कुठे राहतो याचा डिटेल दिलेला आहे. त्यानंतर क्वालिफिकेशनमध्ये काय? आपलं शिक्षण दिलेलं आहे. त्यानंतर अदर डिटेल्समध्ये आपण काय भरलेलं आहे? आपण आपल्या कास्टची माहिती भरलेली आहे, आपलं अधिवास प्रमाणपत्र भरलेलं आहे, कास्ट व्हॅलिडिटी भरलेलं आहे, उत्पन्नाच्या दाखल्याबद्दल माहिती दिलेली आहे. आणि अपलोड डॉक्युमेंट्स, इथे आपण कोणते कोणते डॉक्युमेंट्स अपलोड केले ते दिलेलं आहे. मग आता बघा, ज्या ठिकाणी आपली चुकी झालेली आहे, आता चुकी सदर उमेदवाराची चुकी कुठे झालेली आहे? व्हॅलिडिटीच्या बारकोडमध्ये. मग व्हॅलिडिटी बारकोड कुठे येणार? अदर डिटेल्समध्ये. कुठे येणार? अदर डिटेल्समध्ये. मग आपल्याला कुठे जायचं आहे? अदर डिटेल्समध्ये जायचं आहे. कुठे जायचं आहे? अदर डिटेल्समध्ये आपल्याला जायचं आहे. आता बघा, त्यानंतर अदर डिटेल्समध्ये गेल्याच्या नंतर अदर डिटेल्समध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे? जे कोणती चूक झालेली होती, जी कोणती चूक झालेली होती ती चूक दुरुस्त करून, जी कोणती चूक झालेली होती ती चूक दुरुस्त करून आपल्याला काय करायचं आहे? ती चूक दुरुस्त करून सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. काय करायचं आहे? सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर बघा, आपल्याला अशा पद्धतीचा काय होणार? सेव्ह अँड नेक्स्ट केल्याच्या नंतर बघा, आपल्याला पुन्हा या अशा पद्धतीचा पेज दिसून येणार. पुन्हा अशा पद्धतीचा काय पेज, <coughs> सॉरी, आपल्याला अशा पद्धतीचा काय पेज दिसून येणार. मग बघा, झालेली चूक झालेली चूक दुरुस्त केल्याच्या नंतर आपल्याला या अशा पद्धतीचा पुन्हा पेज दिसेल. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? पुन्हा इथे बघा, रिजेक्टच्या खाली काय दिसत आहे? रेक्टिफाय. काय दिसत आहे? रेक्टिफाय. या रेक्टिफायला आपल्याला काय करायचं आहे? रेक्टिफायला क्लिक करायचं आहे. या रेक्टिफायला काय करायचं आहे आपल्याला? क्लिक करायचं आहे. रेक्टिफायला क्लिक केल्याच्या नंतर बघा, अशा पद्धतीचा आपल्याला काय येणार? मॅसेज येणार. अशा पद्धतीचा आपल्याला त्या ठिकाणी काय येणार? डिस्प्ले शो होणार. मग त्या डिस्प्ले शो झाल्याच्या नंतर बघा, इथे आपल्याला एक बॉक्स दिलेला आहे. एक काय दिलेला आहे? बॉक्स दिलेला आहे. या बॉक्समध्ये आपल्याला टाकायचं आहे की आपण कोणत्या कोणत्या चुका काय केलेल्या आहे, दुरुस्त केलेल्या आहे. आपण कोणत्या कोणत्या चुका काय केलेल्या आहे, दुरुस्त केलेल्या आहे. त्या दुरुस्त केलेल्या चुकांची माहिती आपल्याला काय करायची आहे, इथे चुकांची माहिती आपल्याला काय करायची आहे, भरायची आहे आणि सबमिट करायचं आहे. आणि काय करायचं आहे आपल्याला, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर चूक आपण केलेल्या चुकांची दुरुस्ती या ठिकाणी लिहिल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर या अशा पद्धतीचा काय येणार, मॅसेज तुम्हाला डिस्प्ले होणार. अशा पद्धतीचा मॅसेज काय होणार, डिस्प्ले होणार. आणि या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, या मॅ हा पेज डिस्प्ले झाल्याच्या नंतर तुम्हाला यस सबमिट करायचं आहे. काय करायचं आहे, यस सबमिट. आता आपण यस सबमिट केल्याच्या नंतर आपल्याकडे बघा अशा पद्धतीचा डिस्प्ले पुन्हा होणार आणि त्या ठिकाणी बघा रेक्टिफाय झालेला आहे व्ह्यू. आपण जे रिझन दिलेलं आहे ते रिझनचा सुद्धा टेबल तुम्हाला काय होत आहे या ठिकाणी डिस्प्ले होत आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे की आपला फॉर्म जर फॉर्म भरत असताना काही चुका झाल्या असेल, डॉक्युमेंट्स अपलोड करताना काही चुका झाल्या असेल किंवा इतर माहिती देताना काही चुका झाल्या असेल, या कारणान्वये जर आपला फॉर्म रिजेक्ट होत असेल तर हा रिजेक्ट झालेला फॉर्म तेव्हाच्या तेव्हा आपल्याला काय करता येतं, दुरुस्त करता येतं आणि काय करा करता येतं, सबमिट करता येतं. दुसरी गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा बघा कधी कधी काय होतं, आपण फक्त रजिस्ट्रेशन करून ठेवतो किंवा अपुरा फॉर्म भरून ठेवतो. मग अशा स्थितीमध्ये जेव्हा एखादा विद्यार्थी आपली log in I D open करतं त्यावेळेस त्या विद्यार्थीला आपल्या लॉग इन I डीवर विड्रॉल अप्लिकेशन अशा पद्धतीचा काही दिसून येतो, मॅसेज दिसून येतो. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही. त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, जो अपूर्ण राहिलेला फॉर्म आहे हा अपूर्ण राहिलेला फॉर्म काय करायचा आहे, फिल करायचा आहे. म्हणजे त्याचा फॉर्म आपोआप काय होतील, नंतरच्या प्रोसिजरला लागेल, अप्रूव्ह होतील. आजचा व्हिडिओ करण्यामागचा हेतू हाच होता विद्यार्थी मित्रांनो की आपला भरलेला फॉर्म आपला भरलेला फॉर्म कोणत्याही कारणानं रिजेक्ट होऊ नये, आपण कुठल्याही कारणाने या योजनेपासून वंचित राहू नये, याकरिता आपण हा व्हिडिओ आजच्या तारखेला हा व्हिडिओ बनवलेला आहे.